हे आत्ताचे तुमचे विचार आहेत, पण माझे विचार 4 महिन्यापूर्वी तयार झाले होते. 4 महिन्यापूर्वीच मी आमच्या एका दुसऱ्या संस्थेच्या निवडणुकीवर जाहीर केलेलं होतं की तुम्ही उभा राहा, तुम्ही नाही उभा राहिला तर मी उभा राहणार. आणि ते निश्चितपणे झालं. आमचे नेते रणजितदादा ह्यांचा ओढा माननीय उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांच्यावर फार जीव आहे, त्यांना सोडायचं त्यांच्या जीवावर येत आहे. आणि इतक्या दिवस आम्ही थांबलो ते फक्त रणजितदादासाठी थांबलो. आणि काल रात्री आम्ही रणजितदादाला सांगितलं की तू तुझा पक्ष, तुमचे ते मुख्यमंत्री घे आणि 8 तारखेपर्यंत तू आमच्या घरात यायचं नाही. घरात यायचं नाही म्हणजे राजकीयदृष्ट्या. आणि आम्ही सर्वांनी ठरवलं की पवार साहेबांच्याबरोबर जायचं. त्याबरोबर आपण एक निश्चित आहे. आणि ह्या 8-10 दिवसामध्ये आम्ही मुद्दाम थांबलो होतो की आपल्याला जनमत काय आहे ते समजून घेतलं पाहिजे. नुसतं माळशेज तालुक्यावर काय निवडणूक लढवू शकत नाही. म्हणून करमाळा, माढा, सांगोला, त्याचप्रमाणे माण, खटाव, माळशेज तालुक्यातल्या प्रत्येक गावामध्ये आमचे प्रतिनिधी गेले. धैर्यशील भैया गेला, त्याचप्रमाणे राणूदिदी गेले, संग्रामांना गेला, त्याचप्रमाणे आमच्या शीतलवय गेले. असे सगळे आमच्या घरातले सगळे मंडळी प्रत्येक तालुक्यातला मतदारसंघातला गावनागाव फिरून आले. आणि तेव्हाच आम्हाला नागरिकांनी सांगितलं की कमळ जर चित्र मिळत असलं तरी अजिबात घेऊ नका, आपल्याला हातात घ्यायची ती तुतारीच हातात घ्यायची आहे. आणि लोकांच्या रेटामुळं आणि आणखीन सगळ्या लोकांनी आम्हाला आग्रह केला आणि नंतर भैया तयार झाला, नाही तर तो पण भैयासुद्धा तयार नव्हता. म्हणून मी तुम्हाला थांबा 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 म्हणत होतो, तेवढ्यासाठी म्हणत होतो की थांबा. भैया पण तयार नव्हता. भैया म्हणत होता की आपल्याला फडणवीस साहेबांनी एवढी मदत केली, त्यांना अडचण जाणार नको, आपण हे करायला नको. कारण हे ह्या आपल्या ह्या प्रवेशामुळं निश्चितपणे सोलापूर बारामती ह्या मतदारसंघावर परिणाम होणार आहे. सोलापूर मतदारसंघामध्ये 25% मतं ही दादांना मानणारे आहेत. मागच्या वेळेस आपण पाहिलं.